श्रीरामचंद्राय नमः. संरक्षिता शरणागत सुख वानरा समस्त, सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
पवित्र असा रामायणाचा ग्रंथ गावबा महाराज आपल्यासाठी सांगत आहेत आणि इथं सगळे विद्वान मंडळी, महाराज मंडळी आहेत. सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ करूया. लक्ष्मणानं विचार केला की माझा जीव गेला तरी चालेल, परंतु माझ्या एकट्या जीवासाठी बाकीचे सगळे काय होतील, सुखी होतील, त्याच्यासाठी माझं छातीमध्ये शक्तीला घेणं आवश्यक आहे.
राम वधील रावणा अभिषेखील बिभीषणा, सिद्धी पावेल पूर्णपणा वरद वचन रामाचे.
आणि म्हणून बिभीषण जर सुखी राहिला, बिभीषण नाही मेला तर रामप्रभू बाकीचं सगळं कार्य करतील, रावणाला मारतील, बिभीषणाला राज्यावर बसवतील, सगळं कार्य पुढे होईल, माझ्या एकट्यासाठी काही राहून जाणार नाही.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हास ती ब्रह्मांड कोटी, राम विजयी सकल सृष्टी मजसाठी होईल.
आणि म्हणून सौमित्रानं लक्ष्मणानं विचार केला की माझ्या एकट्या जीवासाठी सगळे जर सगळ्या त्रिलोकाला जर आनंद होत असेल तर माझा जीव गेला तरी बेहतर, अशा प्रकारचा विचार केला आणि स्वतःच्या छातीमध्ये लक्ष्मणाने शक्ती घालून घेतली.
ऐसे विचारोनी चित्ती पसरीली अंगाची वाखती, हृदयी झेलिली ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
आणि सौमित्रा अशा प्रकारचं जे करू शकणार नाही अशा प्रकारचं महत्वाचं कार्य केलं आणि आपल्या हृदयाच्या ठिकाणी शक्ती झेलली.
शक्ती भेदिता लक्ष्मणा गरजे सिंहना दे रावणा, त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्यबाण सज्जोनी.
मग लक्ष्मणाला शक्ती लागली आणि लक्ष्मण पडलेले आहेत. तेवढ्यामध्ये रावणाला खूप आनंद झाला आणि तो काय गर्जना करून लगेच जाऊ लागले. परंतु त्या रावणाचा काटा काढण्यासाठी रामप्रभू जाणार, परंतु तेवढ्यामध्ये त्यांना पाठ दाखवून वापस निघालेला आहे.
सोडून या निर्वाण बाण तात्काळ मारावा रावण, ऐरे एरे साधिले विंदान पाठी देऊन पळाला.
आणि म्हणून रावणानं काय केलं, अटकल केली आणि तो पाठी देऊन म्हणजे वापस पळाला, कारण पळत्याच्या पाठीमागे रामप्रभू लागत नाहीत हे त्याला माहित होतं.
पळाल्यावरी रामराव सर्वथा न करी गाओ, ऐसा जाणून दृढ भाव रावण पाठी देऊन पळाला.
आणि म्हणून रावण काय होता, धूर्त होता. त्याला माहित होतं की हे सूर्यवंशातले राजे रामप्रभू एकवचनी आहेत आणि पळत्याच्या पाठीमागे लागणार नाहीत, म्हणून तो काय झाला, पाठी देऊन वापस गेलेला आहे.
पळोनी या रावण विजयी झाला रघुनंदन, पाहू आला लक्ष्मण तव मूर्छापन्न देखिला.
आणि मग रावणाला पळविलं आणि रामप्रभूचा विजय झाला. वापस पाहिलं तर मूर्छित पडलेलं लक्ष्मणाला पाहून अतिशय दुःखावेगामध्ये रामप्रभू आहेत.
कुरवाळोनी अमृत हस्ती केली निर्वेरा ते शक्ती, विशल्य न करीच रघुपती, ब्रह्मवचना पुरती राखिले.
आणि मग लक्ष्मणाला लागलेल्या शक्तीवरून कुरवाळ रामप्रभून अमृत हस्तानं फिरवल्याबरोबर त्या शक्तीची जी दाहकता होती, तीव्रता होती, ती कमी झाली, परंतु सगळीच नाहीशी केली नाही, कारण ब्रह्माचा वरदान असलेली ती शक्ती होती म्हणून थोडीशी राखलेली आहे.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वथा न करी रघुत्तम, आदरिला लौकिक धर्म, बंधुत्तम उठवावया.
इथं ग्रंथकर्ते म्हणतात की ब्राह्मणाचा अतिक्रम प्रभू रामचंद्र करत नाही. ब्राह्मण म्हणजे जातीविशेष नाही, तर जो ब्रह्माला जाणतो, जो यजन याजन दान प्रतिग्रह आणि अध्ययन अध्यापन हे सहा कर्म षटकर्मामध्ये जो प्रवीण असेल तो ब्राह्मण, त्याची उपेक्षा रामप्रभू करत नाहीत, म्हणून त्या ब्रह्मवचनापुरती ती शक्ती ठेवलेली आहे.
बोलावनी सुसेन वैद्यराज, पुसता झाला रघुराज, वेगी उपाव सांगा मज, बंधुराज उठवावया.
सुषेण वैद्य राजाला बोलावलं रामप्रभूंनी आणि सांगितलं, माझा बंधू इथं निपचित पडलेला आहे, तो कसा उठेल याचा उपाय मला सांगा.
सुसेन वैद्य सुबुद्धी आणविल्या दिव्य औषधी, शक्ती भेदली हृदय संधी, ते त्रिशुद्धी विरवावया.
आणि मग त्या सुषेण राजानं काय केलं, सुषेण वैद्य राजानं तर औषधी आणल्या, दिव्य औषधी, ह्या ह्या वनस्पती घेऊन या, आणि त्याच्यासाठी रामप्रभून मला पाठवलं.
सूर्योदय न होता पहा हो, अनावा औषधी समुदावो, म्हणून मज धाडी रामराव महाबाहो परियेशी.
आणि मग सूर्योदयाच्या अगोदर वनस्पती आल्या पाहिजे तरच त्याचा उपयोग होईल, सूर्योदय झाल्यानंतर त्याचा काही उपयोग होणार नाही. याच्यासाठी रामप्रभून मला मात्र त्या औषधी आणण्यासाठी पाठवलं.
मी आलो वेगवत्तर नोलखे औषधी बार, तेथे लागो पाहे उशीर, मग डोंगर उपडी लाव.
ही सगळी कथा पहिली झालेली आहे, हे धावतं रामायण आहे. या ठिकाणी मारुतीराय सांगतात की मी गेलो तिथं, पण लवकर वनस्पती शोधण्यासाठी मला उशीर लागू लागला, आणि उशीर लागल्यामुळं काय झालं तर रामप्रभूचं आठवण केली आणि पुन्हा काय केलं,
मार्गी जाता तोरान्वित तव बाण रामनामांकित, देखोनी आलो येथ तव अद्भुत देखिले.
वनस्पती भेटायला और उशीर लागू लागला, ओळखायला उशीर लागू लागला, लगेच डोंगर उपटला आणि हनुमंतराय म्हणतात की मी जाऊ लागलो, परंतु मंदई ग्रामाच्या वरून जात असताना त्या ठिकाणी रामनामांकित बाण आला आणि त्याच्यामुळं काय झालं पुढे,
रामरूपे ब्रह्मले चित्त बोल बोलिलो बहुत, ते क्षमा करू रघुनाथ मर्कट उद्धत विवेकी.
आणि मग मी त्या बाणाबरोबर नंदीग्रामाच्या ठिकाणी खाली आल्याबरोबर तुम्ही दिसलात, पण तुम्ही मला वाटलाच नाहीत. रामप्रभू तिथं कसे काय आले म्हणून बोलू नये ते अशा प्रकारचं खडतड मी बोललो आणि ते प्रभू रामचंद्र मला क्षमा करोत.
देखो नि तुझा आश्रम अत्यंत झाला विश्राम. मने विसरलो गमन धर्म सर्वाही समराम रुख सुख.
हनुमंतराय म्हणतात, भरता तुझा आश्रम पाहिला, आश्रम पाहिल्यानंतर माझ्या मनाला अतिशय विश्रांती झाली. भरताच्या आश्रमाची कथा आपण ऐकलेली, मागच ऐकलेली आहे. त्याच्यामध्ये तिथं काय एकमेकाचं वैर नव्हतं, आज सगळे काय होते, गुणागोविंदाने राहत होते, दुश्मनी नव्हती. अशा प्रकारचं सगळं भूतामध्ये सर्व प्राणी मात्रामध्ये काय होतं तर वैरभाव नसलेलं ते वातावरण होतं. आणि म्हणून भरता काय झालं, मला इथं येऊन माझं सगळं विसरूनच गेलो. मला एकच आपल्या सगळ्या पायाजवळ विनंती करायची की भरताच्या आश्रमाचं वर्णन ऐकल्यानंतर आपल्या जीवनामध्ये तसं येईल का, असा प्रत्येकाने विचार करावा.
पक्षी सिद्धांत बोलत तेने लाजीला वेदांत. सरस्वती चित्त भ्रमित बृहस्पती तेथ वेडावला.
ग्रंथकारांना सांगितले, मारुतराय म्हणू लागले की या ठिकाणी काय होतं वातावरण, पक्षी सिद्धांत बोलू लागले. वेदांतामध्ये काय जन्माद्यस्य यथा तत्तु समन्वयात हे जे सूत्र आहेत अशा प्रकारचे सूत्र ते पक्षी बोलू लागले. मला एकच आपल्या पायाजवळ सांगायचंय, पक्षी जर रामनाम म्हणत होते तर आपण काय घेऊ नये, आपणही त्याच्यापासून शिकूया काही.
सांडोनी सकल मत्सर भरताश्रमी निरंतर. भूते वर्तती एकत्र निर्मत्सर राम नामे.
आणि भूत मात्र सगळे प्राणी मात्र त्या ठिकाणी वैरभाव सोडून अतिशय चांगल्या आनंदाने राहत होते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र.
ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. रावण महाराज महापुरी कासारवाडी वाचण्यात सेवा करतील आणि ज्ञानेश्वर महाराज पुरी कासारवाडी सांगण्यात सेवा करतील.
घ्याईना राम लय खाली की रामायण.
शिवाजी महाराज आले पुण्यावर आले. एक 5 कमी असतात. नोट बघितली एकच्या अगोदर आणि एक 5 कमी असतात. बेल वाजल्याशिवाय उगाच कशा टायमालाच बेल द्यावा.
हरी हरी. रामायण लय खाली पडलो, रामायण लय खाली झालं.
70 झाली, 69 झाली.
हो मान्य बाबा.
वर्णित आश्रमाचे गुण.
हरी हरी कुठं आली?
वरले सात रामाचे गुण 69.
हय पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हा राम कृष्ण हरी.
चौरंग नाही का? चौरंग नाही का म्हणलं? नाही,
उत्तमराव
लय घोर रे.
चौरंग पाहावं लागते हो खाली.
खाली वाच
श्रीरामाचे गुण कपीस नाटवे कपिगण कोण हनुमान झाला मृचा पण हा देहाचे भान विसरला.
ग्रंथारनाथ महाराज सांगतात की त्याचा विषय सर्वांच्या लक्षामध्ये आहे. प्रभू रामचंद्राचं गुणवर्णन हनुमंतानं भरताला सांगितल्या गेलं आणि जसं भरतानं असणारं भरताला सांगितल्या गेलं, हनुमंतरायानं वर्णन केलेलं असणारं परिणाम असा झाला गेला, दोघही दोन्हीपणाला असणार विसरल्या गेले, देहभावाचा विसर पडल्या गेला आणि देहभावाचा विसर पडल्यानंतर पुढे काय झालं गेलं ऐका.
देखोनी कपीची अवस्था भरत ओसंडला चित्ता श्रीराम गुण कृती ऐकता हारी विस्मित चित्ता होनी.
हो, त्यावेळेला त्या हनुमंताची झालेली अवस्था असणार भरतानं पाहिल्या गेली. किती असणार, कशी अवस्था झाल्या गेली, देहभावाला विसरलेले हनुमंतराय या ठिकाणी होते. हे पाहिलं आणि मनामध्ये असणारे या ठिकाणी भरताच्या नवल वाटल्या गेलं, विस्मितपणा वाटल्या गेला, आश्चर्य वाटल्या गेलं. अरे आम्ही एक असणारा रामाचे बंधू, आम्ही एक रामाचे कथाकारक असं असणार म्हणून घेतो, पण आम्ही मनुष्य जन्मात आहोत, वानर योनीमध्ये असून सुद्धा प्रभू रामचंद्राच्या कथेविषयी एवढं प्रेम या वानराला असणार आहे म्हणून नवल वाटलं.
मनबुद्धी चित्तवृत्ती अहंकाराची अहंकृती रामी मिळाली निश्चिती बाह्य स्मृती विसरला.
ओ का नवल असणार वाटल्या गेलं. ठाकूर महाराज, भरताला कथा ज्यावेळेस हनुमंतानं सांगितल्या गेली त्यावेळेस मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, अंतःकरण चतुष्टयाचा विषय आपले हे तर एक होत नाहीत. आणि जरी एकदा कदाचित तीन एक झाले तर तिन्हीच्या पुढचा आपला असणार उफाळून उठतंय. अरे मी होतो म्हणून तर झालं ना. हा अहंकार असणारा होता, ते अहंकार आपणाला गप्प बसू देत नव्हता. पण माझ्या हनुमंताच्या सांगण्यामधला भाव होता, जे अंतःकरण चतुष्टयाची वृत्ती आहे, हे चारी असणारे एक झाले. ते कुठं एक झाले तर रामी मिळाले असणार निश्चित स्वरूपामध्ये प्रभू रामचंद्राच्या गुणकीर्तनाकडे एकरूप झाले, म्हणून असणाऱ्या या चौघाला विसर पडला.
अंग झाले रोमांची तवाच्या झाली प्रेम सद्गदित नेत्री आनंदाश्रू स्रवत भरत मृचित परियला.
ओ भरत पडियेला असणार. ज्यावेळेस हे चार एक झाल्या गेले, परिणाम असा झाला, अंग असणार रोमांचित असणार झाल्या गेलं, वाचा प्रेम सद्गदित असणार झाल्या गेली, गहीवर असणार दाटून आल्या गेला. या नामाचा, या भक्तीच्या प्रेमाचा गहीवर होता आणि त्या प्रेमामध्ये असणार भरत मूर्छित पडल्या गेला.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागली योग मुद्रा, विसरला तो निद्रा तंद्रा, कृपा रघुवराची ऐशी रघुवराची.
ओ काय असणार या ठिकाणी असेल हो? प्रभू रामचंद्राचा असणार या ठिकाणी श्रवण कथा असणार ऐकल्या गेली, पण कथा ऐकल्याचा परिणाम असणार असा झाला गेला, भरताला असणार योग मुद्रा असणाऱ्या लागल्या गेली, देहभावाची असणार अवस्था असणार विसरल्या गेल्या, काहीच असणार आठव असणार या ठिकाणी त्याला असणार होईना गेलं आणि सर्व काही विसरलं. हा असा विसर असणारा का पडला गेला? जर कथा एकाग्र चित्तानं असणार ऐकल्या गेली तर असा विसर पडतो, पण विसर पडण्याकरताही संतांची कृपा आवश्यक असते, देवाची कृपा आवश्यक असते. माझ्या प्रभू रामचंद्राची कृपा भरतावर होती म्हणून असणार अशा प्रकारे झालं गेलं.
नाटवे देहभान वेगवान रामरूपी जळला पूर्ण, खुंटला बोल तुटले मौन, भरत पण विसरला.
ओ भरत पण विसरला गेला, भरत स्वतःला विसरला गेला. आम्ही स्वतःला कधीच विसरत नाहोत. किती गर्दा झाल्या गेलं तर हो हो आहे मी इथंच आहे मी, आम्ही स्वतःला विसरलो नाहोत. मग असणार कसं होईल हो? आपल्याला एवढा विसर असणारा कसा पडेल? पडणार असणारा नाही. देह घे बाणाचा ज्या वेळेस विसर पडतो, ज्या वेळेस कथेमध्ये असणारा एकरूप होतो, कथेमध्ये असून आपण एकरूप नसतो, देहभावाचा असणारा विसर कसा पडेल? ज्या वेळेस एकरूप झाला गेला, वाचा असणारा खुंटल्या गेली, सगळं काही असणार संपल्या गेला, मौन अवस्था झाल्या गेली, भरताची अवस्था असणारा नाथ महाराज वर्णन करताना म्हणू लागले,
भरत विसरला भरत पण, हनुमान विसरला हनुमान पण, दोघास नाटवे दोन्ही पण, तटस्थ पूर्ण श्रीरामे.
काय प्रेम असणार असेल या दोघांचाही असणारा नाथ महाराज सांगू लागले, एकाला एक विसरला असं असणारा नाही, दोघही दोनपणाला असणार विसरल्या गेले, कारण दोघही त्याच तोडीचे असणारे भक्त होते म्हणून असणारे या ठिकाणी विसरल्या गेले. इथं असं असतं, ऐकणारा जर असणारा श्रेष्ठ असेल तर सांगणारा असणारा कनिष्ठ असतो, त्याला तेवढं जमतच नाही. का त्याची चित्तवृत्ती त्या ठिकाणी असणारे एकरूप नव्हती. अरे ज्याचं सर्वस्व प्रभू रामचंद्राला विकलेलं होतं, रामाला अर्पण केलेला असा हनुमंतराय सांगायला, आणि ज्याचं जीवनच जो राम आहे तो भरत असणार ऐकायला होता. आणि मग या दोघंही सारखं झाल्यामुळे दोघंही दोनपणाला विसरल्या गेले, तटस्थ अवस्था झाल्या गेली, जिकडं तिकडं निरामय शांतता झाल्या गेली. पुढे काय वर्तलं गेलं ऐका.
दोघे विसरले दोन्ही पण कार्य आठव करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
हो. अरे दोघही असणारा दोन्ही पणाला विसरल्या गेलो, दोघही असणारा दोन्ही बाजूला असणारा तटस्थ पडल्या गेल्या, कार्य असणारा विसरलं राहिलं गेलं ना. कोण असणारा कार्य करणार आहे? पर्वत कुणा आणावं, त्या लक्ष्मणाला कुणा उठवावं, पुढच्या रामायणात इति कर्तव्याचा पूर्तता असणारा कुणा करावी? तटस्थ राहिले, पण तो देव आहे, तो देव असणारा तटस्थ राहू शकत नाही, तो स्वतःचा कार्य असणारा करतो. त्या दोघालाही सावध करण्याचं कार्य माझ्या प्रभू रामचंद्राने केलं. कसं केलं ते जरा ऐका पुढे.
दोघे विसरले दोन्ही पण घेतली का जीवन कळा सावध केली.
पुढची.
नाही झाली नाही हो. दोघे विसरले दोन्ही पण कार्य आठव करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
ओ दोघही असणारा या ठिकाणी दोनपणाला विसरला गेले, देवभाव असणारा विसरला गेला हो. भरताला कळना गेला असणारा मी भरत आहे, हनुमंताला असणारा कळाला नाही असणारा मी हनुमंत आहे, काहीच असणारा कळालं नाही. आणि ज्यावेळेस दोन्ही पण असणार विसरल्या गेले त्यावेळेस या दोघाला सावध करून कार्याच्या प्रवृत्तीवर आणण्याचं कार्य असणार या प्रभू रामचंद्राने केलं गेलं.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारली, इंद्रिया पाठवता झाली, दापडी उघडली नेत्राची.
काय केलं? सावध असणार केलं, म्हणजे दोघं तटस्थ असणार झाले होते, देह भावाला विसरलेले होते ना. मग प्रभू रामचंद्राने या दोघालाही असणार सावध केल्या गेलो, जीवनकळा सावध केली, चित्त असणं ते चैतन्य असणार होतं ते सावध केल्या गेलं. जी प्राणशक्ती होती त्या शक्तीचा चैतन्याचा संचार असणार शरीरामध्ये केला गेला. जसा प्राणशक्तीचा संचार झाला गेला तसं मीचा संचार झाला गेला, अहम जागा झाला गेलं. दोघंही असणारे या ठिकाणी सावध केल्या गेले. आणि सावध झाल्यानंतर झालं काय असणार ऐका पुढे.
चित्त चेतने ते धरिता मनपूर्व संकल्प आठवी, बुद्धी निश्चया ते अंगीकारी, राम कार्यार्थ साधावया.
सावध असणारा केल्या गेलं. सावध केल्याबरोबर इंद्रिय असणार सतेज असणार झाले, कार्य तत्पर असणार झाले गेले. आणि कार्य तत्पर झाल्यानंतर असणार या ठिकाणी सुरुवातीला सावध असणार अंतःकरण चतुष्टय केलं गेलं, चित्त असणार सावध केलं, चित्त असणार चेतनेला असणार धरू लागल्या गेलं, ते सावध झाल्या गेलं. बुद्धी असणार या ठिकाणी निश्चयात्मक होऊ लागल्या गेली. आणि मन जे आहे ना, हे मनाचं असणारे जे गुणधर्म आहे, संकल्प आणि विकल्प करणे, मन असणारा पूर्व संकल्प असणारे या ठिकाणी आठव करू लागल्या गेला. अरे मी एक संकल्प करून आलो होतो. कोणता संकल्प केलेला होता की देवा मी असणारा पर्वत आणतो औषधी मी आणतो आणि मी औषधी आणल्यानंतर लक्ष्मणाला सावध करू, मग मी औषधी आणतो. हा संकल्प असणार होता. मनानं असणारा ठाव घेतला गेला, या संकल्पाची आठवण झाल्या गेली आणि पुढे असणार काय झालं गेलं सर?
अकस्मात सावध होय म्हणे मजा झाले काया, उगाच येते तटस्थ आहे, आठवण हे स्वामी काजा.
ओ या ठिकाणी असणारा हनुमंतरायाला सुरुवातीला असणारा सावध केलं गेलं. जसं इंद्रियाला असणारं सतेजता आल्या गेले, अंतःकरण जागं झालं गेलं, त्याबरोबर हनुमंतराय एकदम म्हणले गेले की अरे काय झालं असणार मला, मी तो का पडला असेल, मी का थांबलो असेल, मला माझ्या स्वामीच्या कार्याचा विसर कसा पडला, हा हनुमंतरायाच्या मनामध्ये सावध झाल्यानंतर आलेला पहिला विचार.
कृपा हे उडाने भरते घातले लोटांगणा, माझा सनातन करिता पूर्ण किवी प्रयाण करू पाहिजी.
हो मला असणारा विसर कसा पडला असेल हो? हनुमंतराय असणारा विचार केला गेला आणि विचार करत असताना काहीच असणार दुसरं मनामध्ये आलं नाही, इकडं तिकडं पाहिलं नाही, भरताला विचारावं असं सुद्धा वाटलं नाही. आपापल्या कार्याला तत्पर झाल्या गेले, उड्डाण करण्याची तयारी करू लागल्या गेले. त्यावेळेस भरताना धरल्या गेले आणि भरत म्हणू लागला, हनुमंता अरे असं असणार कसं जाता, जरा असणार ऐका की माझं.
भोजन करावे येते तीर्थ प्रसाद द्यावे मात्र, उपेक्षू नये अर्थाते तुम्ही निज चित्ते कृपाळू.
हो भरत हनुमंताला असणार म्हणू लागले की हनुमंता अरे असं कसं जातोस बाबा असणार, जरा थोडस इथे भोजन कर, काहीतरी प्रसाद ग्रहण कर आणि तुझ्या प्रसादाचा शेष असणार आम्हाला दे. आणि तो शेष सेवल्यानंतर असणार मी काय होईल, सनात असणार होईल. आणि ही माझ्या मनाची असणार असं माझ्या मनाची इच्छा आहे, माझ्या मनाच्या विरुद्ध असणार करू नको, माझ्या या असणार मनाची उपेक्षा असणार करू नको, भावनेचा असणार कदर करा. कारण तुम्ही संत माये बाप असणार आहोत, तुम्ही कृपाळू उदार दयाळू, किती अंत तुम्हाला असणार विषय लावावे तेवढं असणार आहे म्हणून असणार म्हणतो.
घराली आश्रम भक्त पूजन करिता जाऊ देतो, त्यांच्या सकळ कर्माचा घात.